निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
अजितदादा पवार हे अर्थमंत्री पदावर बसतात, गेल्या 20 वर्षापासून अर्थमंत्री पदावर आहेत. ते वसंतराव नाईक महामंडळाला पैसे देत नाहीत, अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळाला पैसे देत नाहीत, कारखान्यांना पैसे देतात. एका एका कारखान्याला सव्वाशे सव्वाशे कोटी रुपये देतात अजितदादा पवार. अजितदादा पवार हा कारखानदार आहे, हा सरंजामदार आहे, हा भांडवलदार माणूस आहे आणि हा आमच्या महाराष्ट्राच्या माथ्यावर मारलाय. आणि तो सामाजिक न्यायाच्या योजनासाठी, ओबीसीसाठी, विजयंतीसाठी, SC STसाठी पैसेच देत नाही. आणि हे पैसे न दिल्यामुळं आज SC STचा 746 कोटी रुपयाचा निधी डायल्यूट केला त्यांनी. आणि प्रचंड याच्या विरोधामध्ये वातावरण निर्माण झाल्यावर, टीका व्हायला लागल्यानंतर देवेंद्र फडणवीस पुढे आले आणि सारवासारव करायचा प्रयत्न केला. अजितदादा पवार आणि सामाजिक न्याय हे शक्यच नाही. हा
देवेंद्र फडणवीस थेट म्हणतात संवाद साधण्यात कमी पडलेत, खरंच आहे का? म्हणजे
अरे आम्ही मीडियातनं जाहीर मागणी करतोय ना, सांगा ना तुम्ही. हे बघा अमोल हो, अजितदादा पवारांसंदर्भातच आम्ही बोलतोय की अजितदादा पवार असोत की त्यांचे कार्यकर्ते असोत, हे आमच्या ओबीसींच्या आमच्या मागण्या, आम्ही काय मागतोय?
अजितदादांवर म्हणतात की
तुमचे कारखाने मागितले का? अजितदादा पवार कारखान्यांना 100 100 सव्वाशे सव्वाशे कोटी रुपये तुम्ही देता. आमच्या पोरांना PhDची स्कॉलरशिप देत नाही ओबीसीच्या.
गृहीत धरलं जातं,
गृहीत धरलं जातंय, टाळलं जातंय. अजितदादा पवार हा महाजातीयवादी माणूस आहे. सारथीची बिल्डिंग मात्र तुम्ही शेअर मार्केट प्रमाणे उभी केली आणि महाज्योतीला साधं कार्यालय उपलब्ध नाही. हा दुजाभाव नाही का? आणि फडणवीस साहेब तुम्ही बोला ना, का कशासाठी देताय तुम्ही अर्थ खातं या अजितदादा पवारांना?
पंढरपुरातल्या कार्यकर्त्यांचा पण आरोप आहे, इथं मराठा भवनचं भूमिपूजन झालं, मात्र आता हा पुतळा कित्येक दिवस इथं आहे.
हे बघा, पुतळे वगैरे तर आहेतच, पण हेच अजितदादा पवार स्वर्गीय अण्णासाहेब पाटील महामंडळाला हजारो कोटीचा निधी देतात, दिला पाहिजे, आमचा विरोध नाही. त्याच वेळी आमच्या ओबीसीच्या महामंडळाला 1 रुपया देत नाहीत.
भेदभाव करून.
अरे जातीवादी आहे हा माणूस, निधी द्यायला कसं चालतं?
जरा
आणि इकडे भटक्या विमुक्तांच्या ओबीसीच्या महामंडळाला पैसे द्यायला यांच्याकडे पैसे नाहीत. अजितदादा पवार कितीतरी स्वांग आणत असला तरी अजितदादा पवार हा महाजातीयवादी आहे, काकापेक्षा 4 पट जातीयवादी आहे.
जरांगे पुढं परत एकदा उपोषणाला बसतायत, आपलं काय त्याच्यावर?
अहो, जरांगे हा मनोरुग्ण माणूस आहे, बेकायदा मागणी करतोय, ओबीसीचं आरक्षण त्यांना संपवायचं आहे. त्यामुळे जरांगेवर बोलण्यापेक्षा आम्ही आता डायरेक्ट खोडाला हात घालणार आहोत. जरांगे चिल्लर आहे, जरांगेवर काय बोलायची आवश्यकता नाही.
प्रमोटेड
प्रमोटेड आहे. अरे त्याला काय कळतं, त्याला काय लोकशाही माहिती आहे?
लॉंग मार्च काढणार आहे असे?
आम्ही लॉंग मार्च काढणार. आम्ही गावगाड्यातल्या जाती जातीच्या लोकांना एकत्र आणणार, आमचे हक्क अधिकार टिकवणार. आम्ही इथल्या सत्ताधाऱ्यांना, कारखानदारांना, महाराष्ट्राच्या राजकारणात कारखानदार आमच्या बोडक्यावर बसलेत. कारखानदारांनी महाराष्ट्र वरबाडून खाल्लाय. गावगाड्यातला सामाजिक न्याय मागणारी माणसं महाराष्ट्राच्या विधानसभेत गेली पाहिजेत आणि आम्ही ते करू.